डोंबिवली पश्चिमेतील रेल्वे स्कायवॉकला लागून असलेली एक 3 मजली जुनी आणि धोकादायक इमारत पाडण्याचे काम सुरू असताना हा अपघात घडलाय. विकासकांच्या निष्काळजीपणामुळे इमारतीचा काही भाग स्कायवॉकवर कोसळलाय. या दुर्घटनेत स्कायवॉकचे छप्पर आणि लोखंडी रॉडचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने त्यावेळी स्कायवॉकवर गर्दी कमी असल्याने मोठा अनर्थ टळलाय. अपघात इतका गंभीर असूनही विकासकांनी अर्धी इमारत तशीच सोडून दिली आहे. इमारतीचा हा उर्वरित भागही धोकादायक अवस्थेत असून तो कधीही कोसळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे प्रवाशांच्या जीवाला धोका कायम आहे. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी यावर कोणतीही ठोस कारवाई न करता केवळ दुरुस्तीचे आदेश दिले आणि स्कायवॉक प्रवासासाठी सुरूच ठेवला. या गंभीर परिस्थितीची माहिती मिळताच उद्धव ठाकरे गटाचे कल्याण ग्रामीण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी घटनास्थळी धाव घेतली. प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध करत शिवसैनिकांनी स्कायवॉक बंद पाडला. दीपेश म्हात्रे यांनी तात्काळ वॉर्ड अधिकाऱ्याला घटनास्थळी बोलावून संबंधित विकासकावर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या जवळजवळ 5 कोटी निधी खर्च करून आज स्कायवॉकवरती शेड टाकण्यात आली होती. खाजगी विकासकाकडनं ही शेड करता ही बिल्डिंगचं तोडकाम करताना आज इथे मोठ्या प्रमाणात शेड कोसळलेली आपण बघत असाल. तर आम्ही आता वॉर्ड ऑफिसरशी माझं बोलणं झालं आहे, आयुक्तांशी देखील माझं बोलणं झालं आहे. ही शेड अतिशय महत्त्वाची होती आणि ही बिल्डिंग तोडताना यावरून मोठ्या प्रमाणात प्रवासी देखील येत असतात, त्यांच्या जीवितास देखील धोका निर्माण झाला होता. त्याचबरोबर या शेडचं जे आज नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हे तोडकाम केलं आहे, ज्यांनी हे नुकसान केलं आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी मी आयुक्तांकडे आता केलेली आहे.
दुसरीकडे शेड बंद केलं.
पण आपण बघाल तर इथे मोठ्या प्रमाणात आमचे शिवसैनिक उपस्थित झालेले आहेत आणि प्रश्न असा आहे की आत्ता ही बिल्डिंग अशा अवस्थेत आहे की ही परत कधीही पडू शकते आणि लोकांच्या जीवितास धोका होऊ शकतो. कुठलीही बॅरिकेटिंग अजूनसुद्धा केलेली नाही. आता मी वॉर्ड ऑफिसरांना इथे बोलवलं आहे आणि तातडीने बॅरिकेटिंग करायला सांगितलेलं आहे. म्हणजे अतिशय हलगर्जीपणाचं हे काम सुरू आहे. त्याच्यासाठी माझी आयुक्तांना विनंती आहे की तातडीने आपण गुन्हा दाखल करून त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी. मी आयुक्तांना तेच सांगितलं की दुपारी हे झालंय, आम्ही कळवण्यापेक्षा महापालिकेला कसं कळलं नाही आणि त्यासाठी आयुक्तांना मी सांगितलं की निग्लिजन्स कोणाकोणाचं आहे, कोणाकोणाचं दुर्लक्ष याच्यावर झालं आहे, त्याच्या सगळ्यांवर गुन्हे दाखल करा आणि तातडीने कडक कारवाई करा अशी विनंती मी त्यांना केलेली आहे.